ही घटना आहे फेब्रुवारी तेराची. अमेरिकेतील कॅलिफोर्निया भागांमध्ये सर्वत्र एका घटनेची खळबळ माजवली होती. ही घटना होती सॅन मॅथिओ येथील. तेथील एका घरामध्ये चार जणांचे मृत्यूदेह आढळले होते. त्यामध्ये पती, पत्नी आणि त्यांची दोन जुळी मुलं होती. असं काय घडलं होतं की ज्यामुळे या चौघांनाही आपल्या जीवाला मुकावं लागलं होतं? सत्याच्या वरती तुमच्या पायाखालची जमीन नक्कीच सरकेल. हे कुटुंब भारतीय होतं आणि ते I T क्षेत्रात काम करत होते, म्हणून त्या भागामध्ये स्थायिक झालेले होते. आनंद हेनरी हे मूळचे केरळचे होते. ते I T क्षेत्रामध्ये काम करत होते. नऊ वर्षापूर्वी ते आपल्या पत्नीसोबत अमेरिकेमध्ये गेले होते. सुरुवातीला ते न्यू जर्सीमध्ये राहत होते. नंतर सॅन फ्रान्सिस्को त्यांनी जवळजवळ सतरा कोटीचं घर विकत घेतलं होतं. आनंद हेनरी यांनी गुगल आणि मेटा या दोन्ही कंपन्यांमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम केले होते. आनंदची पत्नी प्रियंका ही देखील तिथे एका रिअल इस्टेट कंपनीमध्ये डेटा सायन्स मॅनेजर म्हणून काम करत होती. मेटामध्ये काम करणाऱ्या आनंद हेनरी यांनी नोकरी सोडली आणि लॉजिक नावाची स्वतःची एक ए I company सुरू केली. सर्व काही व्यवस्थित सुरू होतं. स्वतःचं इतकं छान घर, सुरू केलेली नवीन कंपनी, दोन चार वर्षांची जुळी मुले, सर्व काही अगदी छान सुरू होतं. पण फक्त हे सगळ्यांना छान सुरू आहे असं दिसत होतं. प्रत्यक्षात आतमध्ये मात्र वेगळेच भांडण सुरू होते. दोघेही जरी अमेरिकामध्ये सेट असले तरी देखील आनंद यांनी दोन हजार सोळामध्येच डिवोर्ससाठी अर्ज फाईल केलेला होता. पण जेव्हा त्यांना हे कळले की आपल्या घरी दोन जुळ्या मुलांचं आगमन होणार आहे, तेव्हा मात्र त्यांना मायपोटी हा अर्ज मागे घेतला. मुलं झाली तरी देखील या दोघांमध्ये वाद मात्र सुरूच होते. या दोघांचे वाद कमी व्हावे, कुणीतरी मोठे माणूस सोबत असावे म्हणून प्रियंकाची आई त्याच्यासोबत राहत असे. आता बऱ्याच दिवसापासून त्यांच्यामध्ये वाद नव्हते, सर्व काही व्यवस्थित सुरू होतं. म्हणून प्रियंकाची आई भारतामध्ये पुन्हा परतली. आता बऱ्याच दिवसापर्यंत त्या दोघांमध्ये देखील व्यवस्थित सारं काही प्रकरण चालू होतं. पण स्वतःची कंपनी सुरू केल्यामुळे आता आर्थिक भार वाढला होता.
सतरा कोटीचा घर, उच्च दर्जाचं राहणीमान यामुळे खर्चाचा लोड हा आर्थिक जास्त होता. स्वतःचा व्यवसाय चालवायचा म्हणजे सगळ्यांनाच बाजूने स्वतःला सांभाळावं लागतं. पण त्यामध्येच आनंदाचे काही आर्थिक संकल्प चुकले. आर्थिक आकडेमोडीचं गणित बिघडलं. त्यामुळे आता आर्थिक चणचण भासू लागली होती. सगळ्यांना वरून वरून सुखी वाटणारा ते कुटुंब आता आतून पोखर लागलं होतं. उच्च राहणीमानामुळे खर्च अधिक होता. मुलं मोठी होत होती. अनेक प्रयत्न करूनही मार्ग दिसण्याचं चिन्ह दिसत नव्हतं. म्हणून त्या दिवशी आनंद एक आगळं वेगळं पाऊल उचललं. प्रथम आपण स्वतःला संपवावे हा विचार त्यांच्या मनी येऊन गेला. पण लगेचच त्याने विचार केला की आपण गेल्यानंतर ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या संपणार नाहीत. आपल्यानंतर आपल्या घरच्यांना त्या परिस्थितीला सामोरे जावे लागेल. कारण आता भविष्यातील त्यांचं जीवन देखील काही विशेष चांगलं असू शकणार नाही असं त्याच्या मनानं ठरवून टाकलं होतं. त्यामुळे त्यानं सर्वांना संपवायचं आणि आपण देखील आपला जीवन संपवायचा हा कठोर निर्णय काळजावरती दगड ठेवून घेतला. त्याने आपल्या पत्नीला दोन गोळ्या झाडल्या, मुलांना देखील संपवलं आणि त्यानंतर स्वतः देखील आपली जीवनयात्रा संपवली. उच्च राहणीमानात जगण्याची सवय लागलेल्या लोकांना कधीकधी ढासळलेली आर्थिक परिस्थिती लवकरच सावरू देत नाही. पण जर का त्यातून प्रयत्न केला तर बाहेर निघता येतं. पण तो प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. कधीकधी अनेक जण प्रयत्न न करता शेवटचं पाऊल उचलतात, पण हे चुकीचं आहे. जेव्हा आपल्याला असे वाटते की आता आपण सावरू शकत नाही, तेव्हा मित्रमंडळाची, नातेवाईकांची मदत घेणं गरजेचं आहे. कारण जीवन एकदाच मिळतं. तुमचं, तुमच्या पत्नीचा, तुमच्या मुलांचं जीवन असं व्यर्थ घालवण्यापेक्षा त्यावरती काहीतरी उपाय करता येतो का, काही मार्ग सापडता येतो का, हे अगोदर पाहिले पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटते? तुमचे मत नक्की नोंदवा. अशाच नवनवीन सत्यकथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.